लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये पोटा बुद्रुक येथे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 21 वर्षीय युवकाने गळफास घेत आत्महत्या केली. सदर घटना गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 11च्या दरम्यान घडली. घटनेची माहिती कळताच औंढा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळे शैक्षणिक सुविधा मिळत नाहीत. या नैराश्यातून औंढा नागनाथ तालुक्यातील पोटा बुद्रुक येथील एका युवकाने सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान शेतात गळफास घेऊन आत्महत्या. औंढा तालुक्यातील पोटा बुद्रुक येथील BA प्रथम वर्षाचे शिक्षण घेणाऱ्या योगेश कुंडलिकराव लोणसने, वय 22, राहणार पोटा बुद्रुक याने मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली. आरक्षण नसल्याने मराठा समाजाच्या तरुणांना प्रयत्न करूनही नोकरी लागत नाही. या नैराश्यातून योगेशाने आत्महत्या केली. घटनास्थळी औंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक GS Rahire, police उपनिरीक्षक मिथुन सावंत, संदीप टाक, गजानन गिरी, तानाजी ठाकरे, राजकुमार कुटे, सुभाष जैताडे, संतोष धनवे दाखल होऊन पंचनामा केला. यानंतर युवकाचे प्रेत शवविच्छेदनासाठी औंढा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. डॉक्टर सतीश वाकळे यांनी शवविच्छेदन केले. औंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. खिशामध्ये सापडली चिठ्ठी. आत्महत्येपूर्वी लिहून ठेवलेली चिठ्ठी आढळली असून त्यामध्ये जरांगे पाटील यांना अभिवादन करीत 24 डिसेंबरला मराठा आरक्षणाबाबत निर्णय होणार होता, परंतु हिवाळी अधिवेशनात आरक्षणाबाबत शासनाने ठोस भूमिका घेतली नसल्यामुळे आत्महत्या करीत असल्याचं म्हटलं आहे. प्रतिनिधी दत्ता शेगुकर, औंढा नागनाथ. लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.